मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक अ, सुंदर असा नंदी पाहिला आणि आज चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे मेहरबान. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा सोबत कुठला नंदी पाहिला, कसं काय मेहरबान?
अ, आमच्यासोबत पाहिला जे पी पाटील यांचा सिकंदर.
बर, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आणि किती दिवसापूर्वी झालेलं नियोजन?
नियोजन काय कालच झालेलं.
बर, काय अ, अ, उंची लहान पण कीर्तिमान म्हणावं लागेल.
हो हो हो.
अ, कशा पद्धतीने पळ कसं वाटलं गट, सेमी आणि फायनल?
गाडी तिन्ही फेरे एक नंबर पळाली.
फायनलला सुट्टी गाडी आली आहे, फायनलच्या स्पीडबद्दल काय सांगाल?
हा, फायनलला सुट
कारण अ, एक प्रकारे अ, मी पाहिलं ड्रोनच्या व्हिडिओमध्ये सुट्टीला जे स्पीड लागलेलं ते शेवटपर्यंत लागली.
हो, सुट्टीला जे स्पीड होतं तेच शेवटपर्यंत स्पीड होतं. खालून वरपर्यंत एकसारखं स्पीड होतं.
बर, काय इतिहास सांगा जरा, मालकांचं नाव वगैरे सांगा.
फायनल. मालकांचं नाव अ, दीपक शेठ पाटील चिरले, ध्रुवा कानाशेठ पाटील नौपाडा जसई पनवेल आणि पैलवान विशाल माने शिरंबे यांचा आज मेहरबान.
बर. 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 बर, अ, तिकडे मुंबईला बिनजोड वगैरे करतो का कसं
हो, मुंबईला मुंबईला मी एक पण बिनजोड फेल नाही,
काय? बर, चालू सीझनला किती झाल्या बिनजोड आता तिकडे?
एक पण फेल नाही, भरपूर झालेत.
किती झाले बिनजोड अंदाजे? भरपूर झाले.
हा,
बाहेर इथे या घाटावरती घाटावरती केव्हा बैल आला, कसं काय?
घाटावरचं हे पहिलंच मैदान. ब बैल आलेल्याला एक आठ दिवस झाले आणि त्या पहिलंच मैदान आजचं एक नंबर झाला.
हा, पहिलंच मैदान होतं घाटावरचं आणि एक नंबर झाला.
हा, पहिलंच मैदान, पेडगावची रंगीत तालीम.
कसं काय एक अं, मोठं मैदान पाहताय, समोर आहे, कशा पद्धतीने बघताय? आज एक नंबर महत्वाचा किती होता आज?
आज लय महत्वाचा होता एक नंबर.
हा,
झाले, चालू आहे आता पेडगावचं पण नियोजन.
बर, झालं का पेडगावचं नियोजन?
नाही, अजून चालू आहे.
बर, आज रंगीत तालीम होते म्हणताय, आजची जोडी तीच पळणार आहे का पुढं, कसं काय?
नाही, तसं काय सांगू शकत नाही, पण चालू आहे.
हा, बर बर, चांगली पळाली जोडी आज म्हणावं लागेल.
हो, चांगली पळाली.
कोणत्या खांदी पळतो कसं काय?
अं, उजवीनं फिटते, बाहेरून आतून कसं आहे.
उजवीनं पळतो. बर, आता वय किती आहे याचे साधारण?
दोन
किती जाते आता?
आत्ता दुसरा आहे.
दुसरा आहे. बर बर, दुसरा वयामध्ये पण चांगलं स्पीड म्हणावं लागेल त्याचं.
हा, हो हो.
अं, एक अं, बिनजोडचा वेगळा अंदाज असतो पळण्याचा, म्हणजे पब्लिकला पब्लिक साईडनं भरपूर असते. आज कुठल्या तासावर लागलेली गाडी कसं?
आज सलग दोन फेरा आमच्या नशिबानं पाच नंबर तास लागला आम्हाला सेमीला आणि फायनलला, आणि फायनलला सहा नंबर तास लागलं.
बर, म्हणजे आज न-
म्हणजे एक तास पलटी करून आम्हाला फक्त तास मिळालं. आज तिन्ही पण तास आतनच आतूनच लागले आम्हाला.
आज नशीब होतं म्हणावं लागेल.
हा, नशीब होतं.
बर बर, कसं काय भवितव्य दिसेल आम्हाला ही जोडी पाहताना?
हो, दिसेल ना, योग जुळून आला की दिसणार परत एकदा ही जोडी.
शंभर टक्के चांगली पडली जोडी आणि एक प्रकारे अं, दुसऱ्या वयामध्ये चांगलं यश प्राप्त करतो म्हणावं लागेल.
चांगली पळली जोडी. हा, हो हो.
मैदान कसं संपन्न झालं कसं?
मैदान एक नंबर झालं, रितसर झालं, पारदर्शक झालं.
बर,
थोडासा पावसाने ता हे केला, पण नॉर्मल असल्यामुळे झालं मैदान सगळं फायनल झालं व्यवस्थित.
चालतंय, धन्यवाद.